बघा, विमान बैलाचे मालक गुड्डू शेठ पटेल दादांना बघू शकतात आणि आपल्याला इथे हरिग्रामच्या आड्यावरती भेट झालेले आहे. दादा नमस्कार.
बोला.
आज इकडे कसं काय येणं झालं हरिग्राम भागामध्ये?
आज असंच खाली बाबू ड्रायव्हरची संगती आले गाडी बघायला.
ओके, बाबा ड्रायव्हर बोलला तर नामवंत ड्रायव्हर आहे आणि
हम्म, तो आपला एक भाऊच आहे, त्याच्या संगती कुठे पण आपण जातो आणि त्याच्यासाठी काय पण करायला तयार आपण.
अं, कसं येऊन वाटलं तुम्हाला आम- आमच्या मैदानावरती हरिग्रामच्या?
आहे, चांगला आहे मैदान. ते बघायसाठी आलो तो बाबूच्या संगती. बाबूला चल बघून येऊ. बघू आता पुढच्या मैदान आपली बाई छोटी छोटी बैला इकडे आणत जाऊ.
हा दादा, एक अं, छोट्या गाड्या मालकांसाठी एक अं, चांगली सुविधा केलेली आहे. कसं वाटतं तुम्हाला म्हणजे?
हा, छोट्या गाड्यांसाठी छान आहे अड्डा आणि कसं बारीक बारीक मैदान आहे आणि छान गाड्या इकडे होतात.
दादा, आता विमान आपल्याला कुठल्या मैदानात दिसेल?
विमान आता बघू, आता उद्याच्या मैदानात किंवा वीस तारखेला विमान पलताना दिसेल तुम्हाला.
हा, उद्या पण माऊला शर्ती आहे तिथे तर.
नाही, आम्ही तिकडे बार्डीच्या मैदानात किंवा वीस तारखेला तिसऱ्याच्या मैदानात बैल पलताना दिसेल विमान.
ओके, धन्यवाद दादा माहिती दिली. मित्रांनो, हे होते आपले विमान बैलाचे मालक अ, गुड्डू शेठ पटेल. धन्यवाद दादा.